अतिशय रात्री मला लाईव्ह यावं लागलंय. घटनाच तेवढी गंभीर आहे. महाराष्ट्राला हादरून टाकणारे नवे फुटेज आज आलेत. सकाळी मी काही फुटेज टाकले होते, त्यात गुंडा आणि पोलीस मिळून जयभीम नगरच्या रहिवाशांना मारहाण करत होते. पण आता काही व्हिडिओ मी अपलोड केलेत फेसबुकला, ट्विटरला, इन्स्टाला, ते बघा. संवेदनशील माणूस झोपू शकत नाही. जर का ते व्हिडिओ आणि ते चित्र जर लाईव्ह बघितलं तर या देशातल्या, या जगातला ज्याला संवेदना आहे, ज्याला मानवतेचा दृष्टिकोन आहे, तो माणूस झोपू शकत नाही. आणि मी झोपू शकत नाही. निशब्द आहे, आतून एकदम खचलेलो आहे की मी या समाजासाठी काहीच करू शकत नाही. आज हा समाज रस्त्यावरती आहे. हक्काचे घर बीएमसीनी, गुंडांनी, पोलिसांनी, मंत्र्यांनी, बिल्डरनी मिळून पाडून टाकले, मारहाण करून, कोम्बिंग करून, जखमी करून त्या लोकांना फुटपाथवर आणलं. त्या फुटपाथवरती यांनी संसार त्या ठिकाणी ठेवलाय. वनवन भटकतायत दिवसभर, कुठंतरी रूम भाड्याने मिळन, परंतु मुंबईमध्ये सहज रूम मिळत नाही आणि मिळाली तर त्याला द्यायला पैसे नाहीत. कामगार वर्ग आहे. आता या क्षणाला मुंबईमध्ये अफाट पाऊस सुरू आहे. या क्षणाला मुंबईमध्ये भयंकर स्थिती आहे. मुसळधार पाऊस झालाय आणि त्या पावसाचे व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेत. उभा आहेत हो, आया बहिणी उभा आहेत, लहान लेकरं आडुशाला घेऊन उभा आहेत. त्या लहान लेकरांच्या बापाला चिंता आहे की ह्या मुलाचं काय होईल. 2 महिन्याचे मुलं, 5 महिन्याचे मुलं, त्या ठिकाणी लहान लहान लेकरं, 2-2 वर्षाचे लेकरं, या थंडीत, या पावसात त्यांचं आयुष्य धोक्यात आलंय, आरोग्य धोक्यात आलंय. त्यांना पर्यायी व्यवस्था कोण देणार, त्यांना घर कोण देणार? आमच्या देशात आज शपथविधी झालाय, नव्या सरकारची स्थापना झाली, पंतप्रधानांनी अनेक मंत्र्यांनी शपथ घेतल्यात. एकीकडे शपथविधी सोहळा सुरू आहे आणि दुसरीकडे बाबासाहेबांचे लेकरं फुटपाथवरती, त्यांचे घरं पाडून उद्ध्वस्त करून त्यांना रस्त्यावरती आणलंय. झोपू शकतंय कोणी? या देशातला संवेदनशील माणूस झोपू शकतो का? राजकारणच सगळे, सत्ताच सगळी. सत्ता मिळवणं म्हणजे चळवळ आहे, राजकारण म्हणजे चळवळ आहे. आपले माणसं निवडून आले का, आपले माणसं पडले का, हीच चळवळ आहे का?
अरे खितपत पडला रे, हजारो लोक खितपत पडलेत, हजारो लोक. आता पवईच्या फुटपाथवरती जर कोणी आलं तर तो अनेक दिवस झोपू शकत नाही अशी स्थिती आहे. बीएमसीनी, गुंडांनी, बिल्डरनी त्यांचं घर उद्ध्वस्त केलंय. रक्तबंबाळ करून जखमी अवस्थेत जखमा भिजवत फुटपाथवरती तो समाज बसलाय, निळा झेंडा हातात घेऊन, बाबासाहेबांची मूर्ती कवटाळून. तरी आपण जागे व्हायला तयार नाहीत, तरी आपण जागे होणार नाहीत. आपण झोपलो व्यवस्थित चांगल्या ठिकाणी, आपल्याला झोप कशी येते, कशी झोप येते आपल्याला, याचा प्रश्न आणि याचं उत्तर कोण देणार? अफाट स्थिती आहे. या देशात कोणताच आयोग जिवंत नाही. या देशात मानवी हक्क अधिकार, त्या ठिकाणी महिला आयोग, अनुसूचित जाती जमाती आयोग, गृह विभाग, प्रशासन, कुणीही त्या ठिकाणी जिवंत नाही अशी स्थिती आहे. कुणालाही हळहळ व्यक्त होईल अशी संवेदना निर्माण होतील अशी स्थिती या ठिकाणी दिसत नाही. आंदोलनाचा फरक पडत नाही, आक्रोश केला फरक पडत नाही, निवेदनं दिले फरक पडत नाही, मागण्या केल्या फरक पडत नाही. आम्हाला मारलंय प्रायव्हेट गुंडांनी, FIR घेतली जात नाही, आम्हाला घराला पर्याय म्हणून पर्याय दिला जात नाही. आज फुटपाथवरती या पावसामध्ये एक टप्पड घेऊन काठीने असं धरून बाप उभा आहे आपल्या लेकराला, बायकोला, त्या ठिकाणी आईला आणि संसाराला वाचवण्यासाठी. किती वेळ उभा राहणार आहे? गेल्या 6 तासापासून या ठिकाणी पाऊस पडतोय आणि 6 तास रात्रीच्या 1 वाजता समाज त्या ठिकाणी तप्पड घेऊन उभा आहे. झोप उडाली आहे, निशब्द आहे. काय स्थिती आमची यार महाराष्ट्रात, काय स्थिती आहे, जनावरांसारखी अवस्था आहे. का तर त्यांनी मतदान केलं असेल योग्य ठिकाणी का का कशासाठी सगळे नियम धाब्यावरती ठेवून ही कारवाई झाली? राज्य सरकारचा GR होता, जून आणि सप्टेंबर पर्यंत घरं पाडता येणार नाही, पावसाळा आहे, पावसाळा लागला, जून मध्ये घरं पाडले. काय त्या GR ला चाटायचं? ते GR कागदच फक्त काळे करण्यासाठी तयार झालेत का? इम्प्लिमेंट कोण करणार? एकनाथ शिंदेचा चिरंजीव एकदम सुरक्षित झोपलाय, एखाद्या गॅलरीतून त्या पावसाची मजा घेत असेल, पण कुणीही जाणार नाही. दलितांचे घर उद्ध्वस्त झालेत, त्यांना बघायला कुणी जाणार नाही. नेत्यांचे लेकरं शांत झोपले असतील त्या ठिकाणी, व्यवस्थित त्यांचं असणारं जीवन सुरक्षित आहे. समाज मात्र उद्ध्वस्त आहे, रस्त्यावरती आहे. बाबासाहेबांच्या मूर्तीला कवटाळून लोक बसलेत पवई जय भीमनगरला. कुणीच वाली आता आमचा राहिला नाही अशी स्थिती झाली आहे, भयंकर स्थिती झाली आहे.
मी पहिल्यांदा सगळ्या महाराष्ट्राला विनंती करतोय. होय, आम्ही आंदोलन केलं, आम्ही लढतोय, आम्ही भेटी देतोय, त्याचा आवाज बुलंद करतोय, त्याच्या असणारी पोलिसांची कारवाई थांबवली, आयोगाकडे तक्रार करून त्याच्यावरती अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्न करतोय. तो आम्ही.